नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्याम आहे. मी हॉस्पिटलमध्ये नाईट ड्युटीला होतो. तेव्हा रात्री दोन वाजता माझ्या कॅबिनमध्ये हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यासाठी एका पेशंटबरोबर असलेली एक सुंदर मुलगी मध्ये आली. मी तिला म्हणालो की पेशंटला काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा ती म्हणाली की काही प्रॉब्लेम नाही, परंतु मी माझ्या रूममध्ये एकटी आहे, त्यामुळे मला भीती वाटते, म्हणून मी तुमच्या रूममध्ये इथे झोपू का म्हणून असं ती मला विचारायला लागली. तेव्हा मी तिला हो सांगितलं. ती रूममध्ये झोपण्यासाठी तिचे कपडे उतरवू लागली. माझ्यासमोर ते फक्त अंतर्वस्त्रमध्ये होती, त्यामुळे तिला असं पाहिल्यानंतर मला शॉक बसला आणि मी गरम सुद्धा झालो. मी तिच्याकडे पाहिलं तेव्हा तिला काहीच फरक पडला नाही. ती तसेच कपडे बदलत होती. नंतर तिने अंगावर दुसरा ड्रेस घालण्याकरता काढला. मी तिच्याकडे पाहत होतो म्हणून ती तशीच आली व मला चिपकली व म्हणाली की माझ्यासोबत कार्यक्रम कर. पुढे काय झालं ते ऐकण्याकरता पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर मित्रांनो, माझं नाव श्याम आहे. मी हॉस्पिटलमध्ये वॉर्ड बॉय म्हणून होतो, त्यामुळे मला हॉस्पिटलमध्ये नाईट ड्युटी भेटत होती. नाईट ड्युटी असल्यामुळे दिवसा मी कॉलेजला जात होतो. डॉक्टर माझ्या ओळखीचे होते, त्यामुळे त्यांनी त्यांच्या हॉस्पिटलमध्ये मला नाईट ड्युटी दिली होती. त्यामुळे मला दिवसा कॉलेज करता येत होतं व रात्री ड्युटी पण करता येत होती. त्यामुळे मला पगार भेटत होते, ते पैसेवर माझा कॉलेज खर्च भागत होता. माझे वडील शेतकरी होते, त्यामुळे गावी शेतामध्ये ते राबत होते. आमची कमी शेती होती, त्यामुळे आम्हाला कमी उत्पन्न येत होते. शेतीचे उत्पन्न आम्हाला घर खर्चाला पुरत नव्हतं. त्यामध्ये मी आता कॉलेज करता शहरांमध्ये आलो होतो, म्हणून मला मेस व रूम भाड्याचा खर्च वाढला होता. त्याकरता माझ्या वडिलांना घरून पैसे द्यावे लागत होते, परंतु त्यांना एवढा खर्च देणे शक्य होत नव्हतं. त्याचबरोबर माझे कॉलेजची फी सुद्धा होती, म्हणून माझ्या वडिलांची खूपच धांदल उडायला लागली होती. मी शहरांमध्ये राहत होतो, आपण काहीतरी जॉब पाहू असा मी विचार करायला लागलो होतो. परंतु सर्वजण मला म्हणत होते, तू जर जॉब करशील तर तुझं कॉलेजकडे दुर्लक्ष होईल व तू तुझं शिक्षण पूर्ण करू शकणार नाही. त्यामुळे तू एकतर कॉलेज कर नाहीतर जॉब कर असं सर्वजण मला सांगत होते. परंतु मला काहीतरी पार्ट टाइम जॉब करणं गरजेचं होतं. त्यामुळे मी विचार करत होतो. आमच्या गावातील डॉक्टरांचा शहरामध्ये दवाखाना होता, त्यामुळे मी त्यांना जाऊन भेटलो. त्यांचे मोठं हॉस्पिटल होतं. मी त्यांना सांगितलं की घरची परिस्थिती गरिबीची आहे, त्यामुळे मला तुमच्या हॉस्पिटलमध्ये पार्ट टाइम काहीतरी नोकरी द्या, कारण त्यावर मी माझं रूम भाडं, मेस खर्च भागवू शकेल.
असं मला काम द्या असे मी त्यांना सांगितलं. तेव्हा त्यांनी सांगितलं की तुला मेसला व रूम भाड्याला किती पैसे लागतात? तेव्हा मी सांगितलं की मला दोघे मिळून पाच हजार रुपये खर्च येतो. तेव्हा डॉक्टर म्हणाले की ठीक आहे, तुला पार्ट टाइम जर मी जॉब दिला तर तुझं कॉलेजकडे दुर्लक्ष होईल, त्यामुळे तू दिवसा कॉलेजला जात जा व रात्री वॉर्ड बॉय म्हणून माझ्याकडे नाईटला ड्युटीला येत जा. त्यामुळे तुला रात्री थोडा वेळ झोप पण भेटत जाईल व दिवसा तुला कॉलेज पण करता येईल असं डॉक्टरांनी सांगितलं. मी तसंच तुझी कॉलेजची जेवढी फीज असेल ती मी भरून देत जाईल, त्यामुळे तू वडिलांना वडिलांकडे फी मागू नको असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे मला डॉक्टरांचा खूप अभिमान वाटला, कारण त्यांनी माझं खूप मोठे टेन्शन दूर केलं होतं. कारण त्यांनी माझा राहण्याचा खाण्याचा खर्च पण पगार रूपी दिला होता व कॉलेजची फीस पण ते भरणार होते. त्यामुळे मी मोठ्या संकटातून मुक्त झालो होतो. आता माझ्या वडिलांवर पण बोजा पडणार नव्हता, म्हणून मी आता कॉलेज सुटल्यावर रोज हॉस्पिटलला येत होतो. नाईटला हॉस्पिटलमध्येच राऊंड मारल्यानंतर रात्री दोन ते अडीच वाजेपर्यंत अभ्यास करायचो व नंतर सर्व पेशंट झोपल्यानंतर मी पण झोपून जात होतो. त्यामुळे माझा अभ्यास पण होत होता, माझी झोप पण होत होती व माझे कॉलेज पण होत होतं, म्हणून मी खूप आनंदात होतो. अशा प्रकारे माझा हॉस्पिटलमध्ये खूप चांगल्या प्रकारे जॉब चालू होता. एके दिवशी हॉस्पिटलमध्ये एक पेशंट ॲडमिट होण्यासाठी आले होते. त्यांचा अपघात झालेला होता. मोटरसायकलवरून ते पडलेले होते. त्यामुळे त्यांना अपघात विभागामध्ये आणून दाखल केलं होतं. म्हणून सगळीकडे धावपळ चालू होती. त्यां त्यांचं नाव नोंदणी करण्याकरता माझ्याकडे एक मुलगी आली होती. ती दिसायला खूपच सुंदर होती. ती येऊन माझ्याजवळ उभी राहिली. मी तिच्याकडे पाहतच राहिलो. तेव्हा तिने सांगितलं की आम्ही आमचा पेशंट आणलेला आहे, मला त्यांची नोंदणी करायची आहे. त्यामुळे मी त्या पेशंटची नोंदणी केली व तो पेपर देऊन तिला नर्सिंग स्टॉफकडे पाठवलं. त्यांनी पेशंट ॲडमिट करून घेतला. मी पेशंटला तर पेशंटचा मोटरसायकलवर अपघात झालेला होता व त्या माणसाचीही मुलगी होती, त्यासोबत तिची आई पण होती. पेशंटला ॲडमिट केल्यानंतर डॉक्टरला बोलावलं. डॉक्टरने पेशंटला चेक केलं व त्यांना सलाईन लावून व सकाळी काही टेस्ट करायला सांगितल्या व पेशंटला I C यूमध्ये ॲडमिट करून डॉक्टर चालले गेले होते. पेशंट I C यूमध्ये होते, त्यामुळे पेशंट सोबत असलेले त्यांची मुलगी व त्याची बायको दोघेही बाहेरच उभे होते.
रात्रीची वेळ होती, त्यामुळे ते वेटिंग रूम मध्ये थांबले होते. म्हणून मी त्यांना सांगितलं की तुम्ही तिथे न थांबता बाजूला खाली एक रूम आहे, त्यामध्ये जाऊन तुम्ही राहू शकतात. परंतु ते तिथे गेले. त्या तिथे अगोदरच पेशंटचे सर्व नातेवाईक झोपलेले होते, त्यामुळे त्यांना तिथे पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती. त्यामुळे ते वापस आल्यावर मला सांगितलं की तिथे अजिबात जागा नाही, म्हणून त्यांना मी माझ्या रूममध्ये झोपायला जागा दिली, कारण ती मुलगी खूप सुंदर होती, त्यामुळे ती मला आवडली होती आणि त्यामुळेच मी तिच्यावर मेहरबान झालो होतो. सकाळी मी ड्युटी संपल्यावर चालला गेलो. दुसऱ्या दिवशी आलो तेव्हा त्या मुलीची आई गावी गेली होती. आता पेशंट जवळ फक्त ती एकटीच होती, त्यामुळे ती माझ्याजवळ आली व ती माझ्याशी गप्पा मारायला लागली. रात्रीची वेळ होती तेव्हा ती मला विचारायला लागली की तू फक्त रात्रीला ड्युटीला असतोस का? तेव्हा मी तिला सांगितलं की दिवसा माझं कॉलेज असतं, त्यामुळे मला दिवसा ड्युटी करता येत नाही. तेव्हा ती मला म्हणाली की तू काय करतोस? तेव्हा मी तिला सांगितलं की मी फार्मसी करत आहे, त्यामुळे दिवसा मला कॉलेजला जावं लागतं व रात्री मी जॉब करतो, असं तिला सांगितलं. तेव्हा ती म्हणाली की कॉलेजला जाणारी मुलं तर जॉब करत नाहीत, मग तू जॉब का करतो? तेव्हा मी तिला सांगितलं की माझे वडील शेतकरी आहेत, त्यामुळे त्यांना माझा कॉलेजचा एवढा खर्च झेपत नाही, म्हणून डॉक्टर आमच्या गावचे आहेत, त्यामुळे त्यांनी मला नाईट ड्युटी दिली, त्यामुळे मला माझा सर्व खर्च निघतो, असं मी तिला सांगितलं. तेव्हा मी तिला विचारलं की तू काय करतेस? तेव्हा तिने सांगितलं की ती आत्ता बारावीला आहे. तिला विचारलं की पेशंट तुझे कोण आहेत? तेव्हा तिने सांगितले की पेशंट माझे वडील आहेत. आता तिच्या वडिलांना बरं वाटायला लागलं होतं, त्यामुळे जनरल वॉर्डमध्ये भरती केलं होतं. त्यामुळे पेशंट जवळ एका जणाला खाली झोपता येत होतं, परंतु रात्रभर पेशंट व त्यांच्याबरोबरचे माणसं चुळबुळ करत होते, त्यामुळे तिथे व्यवस्थित झोपता येत नव्हतं. म्हणून बाहेर जागा होती, तिथे काही जण झोपत होते, परंतु ही मुलगी होती, त्यामुळे मी तिला माझ्या रूमच्या बाहेर जागा दिली होती. तिथे तिला झोपायला जागा दिली होती, कारण मोकळ्या जागेवर ती मुलगी असल्यामुळे तिला मी झोपू देत नव्हतो. आता मी रोज ड्युटीला येत होतो व ती मला रोज रात्री भेटत होती. आम्ही खूप गप्पा गोष्टी करत होतो, त्यामुळे आता ती मला आवडायला लागली होती. मी तिच्यावर प्रेम करायला लागलो होतो, कारण ती दिसायला खूपच सुंदर होती.
ती माझ्याशी खूप वेळ गप्पा मारायची. त्यामुळे मी हळूहळू तिच्या प्रेमात पडलो व आता मी तिचा दिवाना झालो होतो. ती सुद्धा मला लाईन देत होती. त्यामुळेच ती रोज माझ्याशी खूप वेळ गप्पा मारत होती. तेव्हा मी तिला विचारत होतो की कॉलेजमध्ये कोणी तुला गर्ल बॉयफ्रेंड वगैरे आहे का? तेव्हा गर्लफ्रेंड वगैरे आहे का? तेव्हा मी तिला सांगितलं की नाही, कारण मी गर्लफ्रेंड वगैरे करण्याच्या भानगडीत पडणार नाही. माझा खर्च मी नोकरी करून भागवत आहे, त्यामुळे मी कशाला उगाच गर्लफ्रेंड करू व तिच्यावर खर्च करत बसू, असं मी तिला सांगितलं. तेव्हा ती म्हणाली की शहरामध्ये तर सर्व मुलं मुली सिंगल नसतात असं मी ऐकले, तू तर मला वेगळे सांगितले. तेव्हा मी तिला सांगितलं की तुला हे कोणी सांगितलं? तेव्हा तिने सांगितलं की आम्ही मैत्रिणी गप्पा मारत असतो तेव्हा आमच्या काही सिनियर मैत्रिणी आहेत त्या सांगतात, त्यामुळे आम्हाला हे माहिती आहे, असं ती मला सांगायला लागली. तेव्हा मी तिला सांगितलं की गर्लफ्रेंड का करतात? तेव्हा तिने सांगितले की मज्जा मारण्यासाठी करतात, अजून काय? मी तिला म्हणालो की मज्जा म्हणजे नेमकं काय? तेव्हा ती म्हणाली की ते मलाही माहीत नाही, मी फक्त ऐकलेले आहे, असं म्हणून ती लाजली व बाहेर चालली गेली. आता ती माझ्याशी मन मोकळेपणाने गप्पा मारायला लागली होती. ती मला आवडायला लागली होती. त्यामुळे मला तिच्याशी जास्तीत जास्त वेळ गप्पा मारायला छान वाटत होतं आणि म्हणून मी ड्युटीवर गेल्यानंतर ती कधी माझ्या रूममध्ये येते याची मी रोज वाट पाहत होतो. मी गेल्यावर रात्री ती रूममध्ये येत होती. आम्ही दोघेजण खूप वेळ गप्पा मारत होतो. मी माझ्या रूममध्ये आल्यावर अभ्यास करत होतो, त्यामुळे मला इतर स्टाफ डिस्टर्ब करत नव्हता, कारण डॉक्टरने सर्वांना सांगितले म्हणून फक्त मी राऊंड मारायला जात होतो. काही इमर्जन्सी आली तर त्यावेळेस नर्सिंग स्टाफला मदत करत होतो. या व्यतिरिक्त मला काही काम नव्हतं, त्यामुळे मी माझ्या रूममध्ये आरामात बसून अभ्यास करत होतो. व आता माझ्याशी गप्पा मारण्याकरता सुष्मिता रोज येत होती, त्यामुळे आता मी तिच्या प्रेमात पडलो होतो. मी कॉलेजला गेल्यानंतर माझं कॉलेजमध्ये लक्ष लागत नव्हतं. मला सारखी सुष्मिताची आठवण येत होती, परंतु ती हॉस्पिटलमध्ये राहत होती, त्यामुळे कॉलेजमधून दिवसा मला हॉस्पिटलला येता येत नव्हतं, कारण मी हॉस्पिटलला गेलो तर मला विचारतील की तू का आला म्हणून, तर आपण काय उत्तर द्यायचं? त्यामुळे मला हॉस्पिटलमध्ये येणे शक्य नव्हतं. परंतु कधी रात्र होते व कधी मी हॉस्पिटलमध्ये जातो व सुष्मिताला भेटतो असं मला होत होतं. आज बाहेर पाऊस चालू होता. मी हॉस्पिटलमध्ये ड्युटीला आलो असतो. माझ्या रूममध्ये येण्या अगोदर मी संपूर्ण हॉस्पिटलला राऊंड मारून आलो होतो. नर्सिंग स्टाफला भेटून त्यांना जी मदत लागत होती ती सुद्धा करून आलो असतो.
आणि म्हणून म्हणून आता मी निवांत येऊन माझ्या रूममध्ये बसलो होतो. बाजूच्या रूममध्ये सुष्मिता येऊन रात्री झोपत होती. ती आज गप्पा मारायला आली नव्हती. मी माझ्या रूममध्ये अभ्यास करत होतो. रात्री दोन वाजता ती माझ्या रूममध्ये आली. आल्यानंतर मी तिला विचारलं की एवढा वेळ कुठे होती? तेव्हा तिने सांगितलं की आमच्याच गावातील दुसरे पेशंट दवाखान्यामध्ये ॲडमिट झाले, त्यामुळे त्यांच्यासोबत असलेल्या त्याच्या बायकोबरोबर मी गप्पा मारत बसले होते. त्यामुळे कुठे वेळ गेला ते मला समजलं नाही. झोपायची वेळ झाली म्हणून मी झोपायला आले, असे ती म्हणायला लागली. आल्यानंतर तिने सोबत पिशवी आणली होती व त्यातून तिने कपडे काढले व माझ्यासमोर ती कपडे बदलायला लागली होती. तिने अंगावरचे सर्व कपडे उतरवले होते. ती फक्त अंतर्वस्त्रमध्ये होती. त्यामुळे तिच्याकडे पाहिल्यानंतर मला कसं तरी झालं होतं, कारण एवढी सुंदर मुलगी आपल्यासमोर अशा रूपात पाहिल्यानंतर कोणीही डळमळीत झाल्याशिवाय राहणार नाही अशी ती परिस्थिती होती. त्यामुळे मी गरम झालो होतो. मी एकसारखा तिच्याकडे पाहत होतो. त्यामुळे तिने अंगावर कपडे न घालता तसेच ती माझ्याजवळ आली व म्हणाली, आता रूममध्ये आपण दोघेच आहोत, त्यामुळे तू माझ्यासोबत सर्व काही कर. मी तिला म्हणालो, तू वेडी झालीस का? तेव्हा ती म्हणाली की तू मला मनापासून आवडतोस म्हणून मला तुझ्याकडून माझी इच्छा पूर्ण करून घ्यायची आहे, असं ती म्हणाली. ती असं म्हणल्यावर मी लगेच जाऊन तिला चिपकलो माझ्या कॉटवर. आम्ही दोघेजण अर्धा तास मस्ती करत होतो. एवढी सुंदर मुलगी मला भेटली त्यामुळे मी खूप खुश झालो होतो, कारण मी तिच्यावर मनापासून प्रेम करत होतो आणि ती स्वतःहून आज मला हे सर्व करायला सांगत होती. त्यामुळे मी तिचा पुरेपूर उपभोग घेत होतो. मी खूप खुश झालो होतो. तिने माझं मन प्रसन्न करून टाकलं होतं. एवढी सुंदर मुलगी मला बायको म्हणून सुद्धा भेटणार नव्हती, परंतु मी स्वतः ती ही स्वतःहून माझ्या जवळ आली. तेव्हा तिने सांगितलं की तू मला पसंत पडला आहेस, त्यामुळे मी आता तुझ्याशी लग्न करेल, असे ती म्हणाली. त्यामुळे मी अजून खुश झालो व त्यानंतर रात्रभर आम्ही आमचा प्रेम सुरूच ठेवलं. आता आम्ही दोघेजण एकमेकांना पसंत पडलो होतो. त्यामुळे मी माझं शिक्षण झाल्यावर, नोकरी लागल्यावर मी तुझ्याशी लग्न करेल असं तिला वचन दिलं होतं व पुढे चालून मी तिच्याशीच लग्न केलं होतं. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.